हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या या ब्लॉगमध्ये. तर अ, काल काय विषय झालता, काल आम्ही टी सी काढला शाळेतून आणि आम्हाला खूप उशीर झाला शाळेवर, त्यामुळं कॅन्सल झालं जायचं. तर आज आम्ही परत चाललो आहे आणि आज बाजार पण आहे आंबेजोगाईचा आणि शॉपिंग पण आहे. आणि पोरांना काय आजच्या दिवस सोडणार नाही, कारण आजच्या दिवसात सगळे कामं होणार नाही, उद्या नेऊन सोडणार आहे. तरी बी आज त्यांना गणवेश भेटणार आहेत, तर त्यामुळं त्यांना सोबत घेऊन चालले. तर आंबेजोगाई माझ्यापासून आहे बघा वीस ते पंचवीस किलोमीटर, तेवढ्या अंतरावर मी पोरं शाळेला टाकलेत हॉस्टेलमध्ये. तर अ, यांना शाळेत टाकलं की मी पण ड्युटीला जाणार आहे. एक तर पुण्याला जाईल, नाही तर एक तर लातूरला जाईल. तर खूप वाईट वाटतंय, पोरं मला सोडून चाललेत आता दहावीपर्यंत हॉस्टेलला. पण उन्हाळ्यात, दिवाळीच्या सुट्टीत, सणावाराला मी आणू शकते, असं काही नाही. पण खूप एकटं एकटं वाटण, खूप बोर वाटण, घरी थांबवा वाटायचं नाही, ह्यांचा कालवा नाही काय नाही. आणि हा दादा तर खूपच भेतोय बघा, ह्याचं तोंड कसं झालंय हे बघा. ही खुश आहे, तिला लई इच्छा होती इंग्लिश शाळेत शिकायची, इंग्लिश स्कूलला, त्यामुळं ती खुश आहे. तर चला असो, जे काही करायले त्यांच्या भल्यासाठी करायले, कारण मला वाटतंय की माझ्या लेकरांचं चांगलं झालं पाहिजे. आपले हाल आहेत ते लेकरांचे हाल नाहीत होऊ द्यायचे. तर ऑल the best तुम्हाला बरं का. तर अं, काल एक व्हिडिओ टाकला होता मी, अं, खूप वाईट वाटते, म्हणजे रडायला येतं कधी कधी. त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या, पण काही लोकांचं खूप हसू आहे ह्याच्यामध्ये की मी त्यांच्यासोबत शेअर करते त्या गोष्टी, ते बिलकुल ॲक्सेप्ट क करत नाही आहेत. ते फक्त नावं ठेवतायत, घाण घाण कमेंट करतायत, इतक्या घाण करतात की विचार अ, करायच्या लायकीच्या वरचा घाण कमेंट करतायत हे लोक. आणि त्यांना लाज लज्जा आबरू बिलकुल नाही. त्यांना कितीही बोला ते तसंच गोवाहून ओढलं तर पंढरपूर घडलं म्हणत ते काय करतात, कमेंट टाकतात. टाका. एक लेडीज का जेंट्स आहे मला म्हणली, ॲक्टर व्हायला, फेमस व्हायला तू काय लय सुंदर दिसतेस का? कोण म्हणतंय, एक तर मला सारखं म्हणतंय काळी म्हैस आहे, काळी आहे.
ठीक आहे, मी काळी म्हैस आहे, तर माझ्यासारख्या अशा कितीतरी दाखवू तुम्हाला काळ्या म्हशी की त्या जे देखण्या नाहीत आणि किती फेमस आहेत ते किती दाखवू. एक गोष्ट लक्षात ठेवा, कुणालाही कमजोर समजायचं नाही. वेळ माणसाची कशी येईल ती सांगता येत नाही आणि काळ कधी बदलल माणसाचा ते सांगता येत नाही. एवढा घुरूर, एवढा घमंड ठेवत जाऊ नका आणि दुसऱ्याला नावं ठेवत जाऊ नका. ठीक आहे, माझा पण काळ कधी पलटल आणि कधी तुमच्या तोंडात बोटं जातील त्याच दिवसाची वाट बघते मी. कारण मी लय मोठा विचार करत नाही, कारण मी कालच सांगितलंय स्वप्न बघून स्वप्न सगळे पाण्यात गेलेले आहेत. पण माणसाची वेळ कधी बदलल ती सांगता येत नाही. आता माझ्यावर किती वेळ वेळ वाईट होती की रस्त्याने हिंडावं लागत होतं एक दिवस मला. त्याच्यापेक्षा तर आज माझं चांगलंच आहे आणि ह्याच्यापेक्षा चांगले दिवस मी बघल ह्याची खात्री आहे मला. ठीक आहे, आम्ही नसू द्या सुंदर दिसायला, आम्ही बोलायचं तरी टॅलेंट आहे, काहीतरी करायची हिंमत आहे आमच्यामध्ये. नसू द्या आमच्यामध्ये काहीतरी करायची हिंमत आहे आणि हिंमत असल्याशिवाय मी व्हिडिओ बनवत नाही. व्हिडिओ बनवायला एडिटिंग करावं लागते, पण काही गोष्टी अशा आहेत की मला रानात राहतो आम्ही एकतर नुसती फजिती दरवेळेस, लाईट राहत नाही, सारखं बार बार लाईट जाते, त्यामुळं माझ्या मोबाईलला चार्जिंग राहत नाही. माझा मोबाईल काय एवढा भारी नाही आहे, त्यामुळं ना एडिटिंग करणं शक्य होत नाही आहे मला. काय करावं ह्या मोबाईलला, सगळं काळं काळं दिसते. तर एडिटिंग करणं शक्य होत नाही, त्यामुळं मी एडिटिंग नाही व्यवस्थित करू शकत आहे. तर ठेवा नाव, आम्ही दिसायला देखणे नाही, आम्ही म्हैशीवानी दिसतो, आमचं नाक म्हशीनं पाय दिल्यावानी दिसतंय. एनिवे जे आहे ते आहे, देवानं आम्हाला जे दिलंय ते दिलंय. तुमची का जळायला लागली? तुम्ही लय सुंदर दिसताय ना, ते तुमच्यापाशी राहू द्या, आम्ही वाईट आमच्यापाशी राहू द्या. तुम्हाला काय माझ्यासोबत सोयरी करायची का, का कोणाला माझ्यासोबत लग्न करायचंय? काय घेणं देणं आहे कुणाला? मी कशी बी दिसू, मी सोशल मीडियावर काम करते, तो माझ्या मर्जीनं करते, माझ्यामध्ये धमक आहे म्हणून मी करते. कुणाचं बी काम नाही सोशल मीडियावर व्हिडिओ बनवायचं, ज्याच्यात धमक आहे तोच व्हिडिओ बनवू शकतो. आम्ही दिसायला जरी सुंदर नसलो ना तरी आमच्यात धमक आहे तेवढी. उगाच नाही एक पेमेंट उचललं व्हिडिओ बनवून. राधा भालेराव, पूनम सुपे, किती दाखवू? माझं वय तर कुठं सत्तावीस रनिंग चालू आहे अजून, भरपूर वय कमी माझं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा जन्म आहे माझा. त्यात माझ्यापेक्षा वयस्कर महिला आज एवढं फेमस झाल्यात आणि फेमस होऊन यूट्यूबवर व्हिडिओ बनवून त्यांचं कला दाखवून त्यांच्यामधलं कॉन कॉन्फिडन्स दाखवून त्यांनी स्वतःच्या जीवावर घर बांधलं आहे, घर यूट्यूबच्या जीवावर. यूट्यूब हा असा प्लॅटफॉर्म आहे खूप चांगला आहे, पण आपल्यामध्ये टॅलेंट लागते, सुंदरतेची काही गरज नाही. हा मान्य आहे, सुंदर मुली बी लवकर फेमस होतात, पण एखादं सुंदर नसलं म्हणजे त्याची एवढी बी फतुली उडवू नका, एवढं बी त्याचं पाप घेऊ नका डोक्यावर.
आणि जे सुंदर चेहरा ह्या जगात किती जरी सुंदर असलं ना तरी हा सुंदर चेहरा मसनात लाकडामध्ये जाणार आहे, कळलं का? आणि हे सुंदर शरीर सगळं काय नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, हे एक म्हण होती. त्या म्हणीप्रमाणे हा शरीरा एवढं नासकं आणि घाण कोणीच नाही. फक्त मन निर्मळ पाहिजे, आपला आत्मा निर्मळ पाहिजे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. तसं तुमचं मन घाण आहे, घाण, त्यामुळे तुम्ही अशा लोकांना कमेंट करता. म्हणजे तुम्ही लय देखणे असला, लय तुमचा उजेड पडला असेल, लय तुमचं असं भलं इतकं मोठं नाक असेल, तर त्यांना सांगते की तुमचं नाक, तुमचं शरीर सगळं सगळं राखुंडा होणार आहे एक दिवस. त्यामुळं देखणपणाचा, पैशाचा, मला लय लांब सडक नाक आहे, मला लय लांब सडक केस आहेत, ह्याचा गुरूर कधीच करू नका आणि घमंड कधीच करू नका. कारण हे सगळं सगळं जळून जाणार आहे, सगळं काहीच राहणार नाही. जवानी, तरुणपण, सगळ्या गोष्टी आहेत ना, ते चार दिवस चालतात. एक दिवस अशा गुड्या पडतात त्या चेहऱ्यावर. किती दिवस चालतंय ते चांगुलपणा आणि तरुणपण? आता वर्षा कावळे एवढी देखणी का, ते किती मोठे मोठे शोमध्ये काम करते, तिच्यामध्ये टॅलेंट आहे. तसं कुणाला कमी समजायचं नाही. ॲक्च्युली माझं शिक्षण कमी आहे, नाही तर मी पण काहीतरी करून दाखवलं असतं. एक गरीब घराण्यात जन्माला आलेली मुलगी आहे मी, आणि कितीतरी अशा गरीब घराण्यातल्या मुली पुढं गेल्यात आणि त्यांनी कमवलं आहे.
खाली बस, खाली बस, पाय दुखते.
असे कितीतरी सेलिब्रिटी आहेत की दिसायला सुंदर नाहीत आणि भरपूर फेमस आहेत. हा तुमचा गैरसमज काढून टाका आणि तुमची सुंदरता शेवटपर्यंत कधीच पोहोचणार नाही आहे. तुमचं मन किती चांगलं आहे, तुमचा स्वभाव किती चांगला आहे, ह्या ह्यालाच लोकं बघतात. तुमचं रूप, तुमचं नाक, तुमचे केस जळून जाणार आहेत एक दिवशी शेवट राखामध्ये. ते कायमस्वरूपीचं नाही आहे आपल्याला. चार दिवस आहे, जो जोपर्यंत गालावर चेहऱ्यावर तेज असते ना तोपर्यंत तुम्ही चांगले. पुन्हा तुम्हाला शेवट, आता हे जेवढे बी नाही का गर्व करणाऱ्या माणसाबद्दलच बोलते मी, ज्यांनी मला कमेंट केल्या तशा, त्यांना हे उदाहरण देते. तुमचा हा घमंडीपणा मातीत मिसळणार आहे शेवटला, त्यामुळे याद राखा. बोलताना विचार करून कमेंट टाका, ठीक आहे. तसं तर आम्हाला खुशी आहे, कमेंट टाकत राहा, भरपूर कमेंट येऊ द्या तुमच्या, असाच सपोर्ट करा. धन्यवाद. त्या सलाम त्यांच्या कमेंटला आणि त्यांच्या ह्या घाण घाण बोलण्याला. चला बाय बाय.